नमस्कार. शकुंतलाबाईंमुळे गोपाळ दिग्रजकरांच्या वाड्यात राहायला आलेला असतो. त्यावेळेला इंदू गोपाळच्या रूममध्ये जाते आणि गोपाळला बोलते, thank you Gopal, खरं तर तू या घरात राहायला आलास त्यामुळे व्यंकू महाराजांना किती आनंद झाला. त्यांचा आनंद खूपच माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. व्यंकू महाराज आज किती खुश आहेत तुला नाही सांगू शकत. खरंच thank you Gopal, तू इथे आलास हा तुझा निर्णय योग्यच आहे. तेव्हा मात्र गोपाळला खूप राग येतो आणि गोपाळ इंदूला बोलतो, इंद्रायणी अगं यासाठी मला तुला thank you बोलायची गरजच नाही. तेव्हा इंदू तिथे जात असते. त्याच वेळेला गोपाळ इंदूचा हात धरतो आणि इंदूला बोलतो, अशा जवळच्या माणसानी असं thank you बोलायचंच नसतं. आणि तो जोरात तिला ओढतो आणि स्वतःच्या मिठीत घेतो आणि तो म्हणतो, असं thank you बोल ना. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग येतो. गोपाळ इंदूवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला इंदू गोपाळला जोरात ढकलते आणि गोपाळच्या सणसणीत कानाखाली मारते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ लायकीत राहायचं, तू काय वागतोयस तुझं तुला तरी कळतंय का? एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, मी तुझ्या भावाची बायको आहे आणि माझ्यावरती अशी नजर ठेवू नकोस. त्यावेळेला गोपाळ बोलतो, ए आधी माझं तुझ्यावरती प्रेम होतं, तुझं माझ्यावरती प्रेम होतं, तुला त्या अधोक्षजशी लग्न करायची गरजच काय होती? आणि खरं सांगायचं तर मी नाही तुमच्या प्रेमामध्ये आलो, तर आपल्या दोघांच्या प्रेमामध्ये तो अधोक्षज तडमडलाय. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, माझ्या नवऱ्याबद्दल बोलताना एकही घाणेरडा शब्द बोलायचा नाही गोपाळ. एकच गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, आदू माझा नवरा आहे आणि काही झालं तरी आता माझ्यावरती पूर्णपणे अधिकार अधोक्षजचाच आहे, बाकी कोणाचाही नाही. आज तू जे काही केलंस ते शेवटचं. परत जर का माझ्याशी या पद्धतीने वागलास ना गोपाळ, तर तुझं थोबाडच फोडेल आणि तुला सगळ्यांसमोर बोलायला लावेल. गोपाळ माझ्या वाटेला जाऊ नकोस, ही इंद्रायणी सोपानवाडीकर आता पहिल्यासारखी राहिली नाही. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, तू माझ्या कानाखाली खेचलीस, माझ्या, तुझी हिंमतच कशी झाली ग, तू माझ्या कानाखाली कशी काय खेचलीस? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, आता तर फक्त कानाखाली खेचले, तू माझ्यावरती हात टाकणार आणि मी काही शांत बघत बसणार का गोपाळ? एक गोष्ट लक्षात ठेव, या दिग्रजकरांची मी सून आहे आणि मला माझे सुनेचे कर्तव्य पार पाडायचे आहेत. एक मैत्रीण म्हणून मी तुझ्याशी बोलायला आले होते, तुला thank you बोलायला आले होते, पण तू मित्राचं कर्तव्य विसरूनच गेलायस. गोपाळ, तू ज्या पद्धतीने वागतोयस ना त्याला स्वार्थी बुद्धी म्हणतात आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मुळात गोपाळ, मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा.
मला तर या विषयावर आता काही एक बोलायचं नाही. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि अधोक्षज आतमध्ये येतो आणि इंदूला बोलतो, इंदू काय झालं? त्यावेळेला इंदू बोलते, काही नाही आदू, आता तरी काही झालं नाही, पण जर का हातातून परिस्थिती बाहेर गेली तर मात्र काय करायचे मला चांगलंच माहिती आहे आणि मी शांत बसणार नाही. एकेकाला मी त्याची लायकी दाखवणारच आणि तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय बंद. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो आणि अधोक्षज मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. आता सगळं काही समाप्तच झालंय. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्यानी अधोक्षज इंदूला म्हणत असतो, इंदू काय झालं होतं तू मला सांगशील का? हे बघ इंदू, माझ्यापासून सत्य परिस्थिती लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. तू जर का माझ्यापासून सत्य परिस्थिती लपवत असशील तर तू चुकीचं करतेस. त्यावेळेला इंदू घडलेला सगळा प्रकार अधोक्षजला सांगते. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, गोपाळदादा एवढ्या खालच्या थराला जाऊन कसं काय वागू शकतो? गोपाळदादाचं तर हे वागणंच मला पटलं नाही. गोपाळदादा असं का वागतोय? त्यावेळेला इंदू बोलते, जाऊ देत ना, तो जरा विचित्रसारखा वागायला लागलाय, तू नको काळजी करूस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, अधोक्षज महाराज, मी काही विचित्रसारखं वागत नाही. ज्या मुलीवरती मी मनापासून प्रेम केलं, ज्या मुलीशी मला लग्न करायचं होतं, त्याच मुलीला माझ्यापासून तू लांब केलंस. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदूला काही बोलायचं नाही हा, मी एकदाच सांगते, अधोक्षज माझा नवरा आहे आणि मी तुझ्यापासून लांब झाले गोपाळ, तू नाही लांब केलंस. एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, तू एक नंबरचा कुचका आहेस. बरं झालं माझं लग्न तुझ्यासोबत नाही झालं ते. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलाशी लग्न करून मी खरंच माझं आयुष्य बर्बाद केलं असतं आणि आदूच्या नकाची सुद्धा सर नाही आहे तुला. तेव्हा मात्र गोपाला खूप राग येतो आणि गोपाळ बोलतो, तू काय बोलतेस कळतंय? तू माझी बरोबरी या अधोक्षजशी करतेस? काय आहे ग या अधोक्षजकडे स्वतःचं असं काय आहे? जरा विचार कर. हा जे काही करतो ना ते स्वतःच्या आईच्या बळावर, त्याचं असं काय आहे बोल ना. तुला जर काही पटत नसेल तर विचार कर. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो.
अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि कोणाचंच काही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र कळून चुकले ती म्हणजे तुम्हाला तुमच्या गोष्टीचा नीट विचार केला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला कोणीच माफ करणार नाही. त्यावेळेला अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, गोपाळ दादा प्लीज माझ्या घरातून चालता पड, परत तुला इथे थांबायची गरज नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतोय, हे घर काही तुझंच नाही फक्त, हे घर माझंसुद्धा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची अधोक्षज दिग्रसकर, तुम्ही कितीही प्रयत्न केलात, काहीही केलं तरीसुद्धा या वेळेला मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, तू काही डोक्यावर पडलायस का, चल निघ. तेवढ्यात तिथे व्यंकू महाराज आलेले असतात आणि व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं काय झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, हे बघ गोपाळ, उगाच व्यंकू महाराजांसमोर तमाशा नको, प्लीज इतना निघ. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय झालं? त्यावेळेला इंदू बोलते, काही नाही बाबा, इतके दिवसांनी गोपाळ घरी आला म्हणून त्याच्याशी आम्ही गप्पा मारत होतो, खरंच खूप भारी वाटलं. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो ना, आणि खरं सांगायचं तर तुमची लहानपणापासूनची मैत्रीण आहे, तुम्ही उलट अशाच गप्पा मारायला पाहिजेत, मला खरंच खूप अभिमान वाटतो तुमच्या मैत्रीचा. तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज आणि इंदू गोपाळला पुरून उरतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.